सभेत घोषणा दिल्या गेल्या, प्रयोग ओळखा. कर्मकर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, प्रधान कर्तृक कर्मणी, अकर्मक भावे प्रयोग. मित्रांनो लक्षात घ्या, हा कर्मकर्तरी प्रयोग आहे, यालाच आपण नवीन कर्मणी प्रयोग असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे. मग सर कसं ठरवलंय कर्मकर्तरी प्रयोग, कसं ओळखलं? तर लक्षात घ्या, सभेत घोषणा दिल्या गेल्या, घोषणा देणारा कोण आहे? वाक्यामध्ये कर्ताच दिलेला नाही, कर्त्याचा उल्लेख टाळलेला आहे. लक्षात घ्या, जेव्हा वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळलेला असतो किंवा कर्त्याला कडून हा शब्द योगी अव्यय लावलेला असतो, ठीक आहे, तेव्हा त्या वाक्याचा, आणि वाक्यामध्ये कर्म असते आणि प्रथमा विभक्तीत असते, ठीक आहे. इथे दिल्या जाणाऱ्या घोषणा आहेत, देणारा कोण आहे हे माहिती नाही, घोषणा हे कर्म आहे, कर्म जे आहे हे प्रथमा विभक्तीत आहे आणि त्यामुळे कर्म असेल, प्रथमा विभक्तीत असेल आणि वाक्यात कर्त्याचा उल्लेख टाळलेला असेल किंवा कर्ता असेल तर त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लावलेला असेल, तर अशा वेळेला कर्मकर्तरी प्रयोग होतो किंवा त्यालाच आपण नवीन कर्मणी प्रयोग म्हणतो. मित्रांनो, इथे कर्त्याचा उल्लेख टाळलेला आहे, याचा अर्थ कर्त्याला प्राधान्य नाही, कर्त्याचं महत्त्व कमी केलेलं आहे. आणि वाक्यामध्ये जेव्हा कर्त्याला शब्दयोगी अव्यय लावला जातो तेव्हा सुद्धा वाक्याचं महत्त्व कमी केलं जात असते. ठीक आहे. आणि मग कर्ता जो आहे या कर्त्याचं महत्त्व कमी करून कर्माला जेव्हा प्राधान्य दिलं जाते तेव्हा कर्मकर्तरी प्रयोग होत असतो. मग इथे कर्त्याचा उल्लेखच नाही, याचा अर्थ इथे कर्त्याला प्राधान्य नाही, कर्त्याचं महत्त्व कमी केलेलं आहे आणि अशा वेळेला मग कर्मकर्तरी प्रयोग होतो. Okay, yes.